2022 ते 2024 दरम्यान अतिवृष्टी, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. या नुकसानीसाठी केंद्र सरकारने 1500 कोटींचं अनुदान जाहीर केलं, पण जालना जिल्ह्यातील या अनुदानामध्ये तब्बल 56 कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांची नावाऐवजी बोगस नावं घालून बाहेरच्या जिल्ह्यातील लोकांना पैसे ट्रान्सफर झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. शेतकऱ्यांच्या हक्काचं अनुदान नेमकं कोणी खाल्लं? कसली ही अफाट यंत्रणात्मक गडबड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची किंमत कोण मोजणार? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. सविस्तर पाहूया. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. ही गोष्ट सुरू होते 2022 मध्ये. घनसावंगी तालुक्यातील मासेगाव नावाचं गाव आहे. गावातल्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं होतं. गावातले शेतकरी सांगतात की आमच्या शिवारात 40 बोगस नावं टाकली गेली. ज्यांचं खरं नुकसान झालं आहे त्यांना अजून 1 रुपयाचं अनुदानही मिळालेलं नाही. 2022 मध्ये नुकसान झालं, 2023 मध्ये या बोगस नावांना पैसे मिळाले आणि आम्ही आजही वाट पाहत आहोत. मग यातून एक प्रश्न पुढे आला आहे की अनुदान कसं मिळतं, त्याची प्रक्रिया कशी होते? तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक शेताचे पंचनामे करतात. त्यानंतर ही माहिती प्रशासनाच्या पोर्टलवर अपलोड केली जाते. लाभार्थ्यांची यादी शासनाकडे पाठवली जाते आणि थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जातात. पण यातही हेराफेरी कशी होऊ शकते असा प्रश्न उभा राहतो. तपासांती असे समोर आले आहे की शेतकऱ्यांसाठी दिले गेलेले 56 कोटी बनावट नावावरती वर्ग केले गेले. बीड, बुलढाणा, नगर जिल्ह्यातील लोकांची नावं जालन्याच्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये टाकली गेली. एवढंच नाही तर काही जणांना दोन दोन वेळा पैसे सुद्धा दिले गेले. या प्रकरणावरती जालना मतदारसंघाचे आमदार Arjun Khotkar म्हणतात की शेतकऱ्यांसाठी आलेला निधी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी लुबाडला आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे. तर परतूरचे आमदार Babanrao Lonikar यांनी बाहेरच्या जिल्ह्यातील नावं आमच्या जिल्ह्याच्या यादीत कशी आली यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी घोटाळ्याचे शेतकऱ्यांवर वाईट परिणाम झाले आहेत, कारण शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे आणि ते भरून न निघणारे आहे. ज्यांचं खरंच नुकसान झालं त्यांना पैशांची गरज होती, परंतु त्यांना पैसे मिळालेले नाहीत. बोगस नावं घालून खऱ्या लाभार्थ्यांचं नुकसान केलं गेलं आहे. यामुळे अनेक शेतकरी कर्जाच्या गुंत्यात अडकले आहेत. यातून आत्महत्येच्या घटना वाढल्यात. याला जबाबदार कोण असणार असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो आहे. सध्या या प्रकरणाची कसून चौकशी सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 3 सदस्यीय समिती नेमली असून 3 आठवड्यामध्ये अहवाल सादर होणे अपेक्षित आहे. महसूल मंत्री Chadrasekhar Bawankule यांनी तपास मुख्य सचिवांकडे सोपवला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Suresh Kale यांनी यावर संताप व्यक्त करत दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी केली आहे. परंतु प्रश्न अजूनही तसाच आहे. शेतकऱ्यांसाठी आलेला पैसा त्यांच्या हाती कधी पोहोचणार की शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशाच्या फायली धुळखात पडणार? अशा घोटाळ्यांना जबाबदार कोण असा प्रश्नही उपस्थित होतो. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.
आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.